20 मिनिटं तर कंटिन्यू मारलं आणि त्याच्यानंतर राव राव ते मारायले. तर मी म्हणलं मला बाथरूम आली, मला बाथरूमला जाऊ द्या, मला खूप बाथरूम आली. तर तिथल्या ते तुर्नन म्हणे असे तुझ्यासारखे तर किती मी भोंगळे करू करू मारले, तू इथंच तुला मत होतो. तर पायावर उभं राहून इथं हे या या जागी असे त्यांना मारले. मी हे ना ते बाहेर जेव्हा आले सगळे हे घर आहे ना शिरशिरू पोलीसवाले सगळेला मारू लागले, घरात दारं तोडू लागले, पोरायला पोरायला असं सगळ्याला असं ते काढ काढू मारू लागले. ते मारू लागले म्हणून मी ते व्हिडिओ होता माझ्या मोबाईल होता हातामध्ये, मग मी त्याचा व्हिडिओ शूट करत होते. तर एकदम अशा गाड्या आली भरून, 5-25 पोलीस होते, जे काय होते ते सगळ्यांना कोण केस धर, कोण मार, कोणी मोबाईल पाडा खाली मोबाईल घेतला त्यानं, लाता बुक्या काय त्याच्या हातात दंडे होते त्यानं मारलं, केस वडवडू गाडीत टाकलं मला आणि मोंढ्यामध्ये पोलीस स्टेशनला आणलं. तिथं दार बंद करून चौघ नाही तिघा पोलीसवाल्यानं म्हणजे जेंट्सनं, हां जेंट्स पोलिसांनी मारलं मला तिघा जणांना. आणि त्याच्यानंतर रावराव जे त्याचे कर्मचारी होते तिथली त्याची टीम ते बी हाना म्हणे तिला, सगळे राव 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 म्हणजे असे पाळीवाळी 20 मिनटं तर कंटिन्यू मारलं.
वत्सलाबाई मानवते या महिलेला मारहाण करण्यात आली. मुळामध्ये ही जर घटना आपण बघितली तर या ज्या आमच्या भगिनी आहेत वत्सलाबाई, या हायपर ॲग्रेसिव्ह होत्या आणि त्या ॲग्रेशनमध्ये त्यांनी आपल्या एका महिला कॉन्स्टेबलवर हल्ला केला. त्याचे सर्व साक्षी पुरावे आहेत आणि त्या महिला कॉन्स्टेबल ॲडमिट आहेत आणि त्याही मागासवर्गीय भटक्या विमुक्त आहेत, म्हणजे आपण पोलिसांची जात पाहत नाही. आणि त्याच्यानंतर तो हल्ला झाल्यानंतर शेवटी अशा प्रकारे जर कोणी मोठ्या प्रमाणात आक्रमक होत असेल तर पोलिसांना, महिला पोलीस होत्या, त्यांना त्यांना जबरदस्ती उचलून गाडीत बसवून न्यावं लागलं. कारण पोलिसांवरच जर हल्ला झाला तर पोलिसांनी इतरांची सुरक्षा कशी करायची? आणि म्हणून या संदर्भात निश्चितपणे मला असं वाटतं की ही जी काही बाब आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे.